चला तर व्ह्युअर्स, आज मी तुम्हाला चिक्कूचा ज्यूस कसा बनवायचा त्या रिलेटेड पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमार्फत देणार आहे.
होते.
चिक्कूच्या आतील भाग पूर्णपणे व्यवस्थित काढून आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यावे. त्यामध्ये आपण एक वाटी, ही मोठी वाटी आहे बरं का, बाऊल, एक वाटी दूध टाकणार आहोत त्यामध्ये आपण. आता त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत, चवीनुसार साखर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. 5 मिनिटांमध्येच आपला ज्यूस रेडी आहे.